होणार आहे. या सभेसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे साहेब, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, शेखर इनामदार साहेब, मकरंद देशपांडे साहेब, गीताताई केळकर आणि सांगली लोकसभा सभेचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील हे उपस्थित राहणार आहेत.
21 फूटचे आहे, माहिती आहे माझ्याकडे आलं आहे. 21, हां, 21 फूटचा ठेवायचा स्टेजवरती साहेबांचं एक आणि इकडं 5, इकडं 5, मागं 5, बाजूला, म्हणजे साहेबांचे सोडून 20.
यांच्या लोकसभेच्या प्रचारानिमित्त दिनांक 4 मेला संध्याकाळी 4 वाजता माननीय नितीनजी गडकरी साहेब जतमध्ये येत आहेत. सांगली जिल्ह्यातली ही त्यांची पहिली सभा ठरेल आणि त्याचबरोबर हे ठिकाण जे आहे मार्केट यार्डमधील जी खुली जागा आहे, मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी ते येत आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या जतमधून 4 हायवे, नॅशनल हायवे जात आहेत. त्याचं सगळं श्रेय गडकरी साहेबांनाच आहे आणि त्याच्यासाठी अनेक तालुक्यातले लोक उत्सुक आहेत साहेबांचं सभा आणि भाषण ऐकायला. त्यामुळं मी जाहीर असं आव्हान करतो, जत शहरातील, जत तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी आपल्या गडकरी साहेबांचे विचार ऐकायला एकत्र ते यावेत आणि हा नॅशनल लेवलचा हा माणूस, याचे विचार हे नक्की आपल्या सगळ्यांच्या हिताचे असणार आहेत. तर आपण सर्वांनी मतदार बंधू भगिनींनी यावे अशी ही नम्र विनंती. धन्यवाद.
केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची सभा जत मार्केट यार्डमध्ये होणार आहे. 4 तारखेला संध्याकाळी 4 वाजता सभा होणार आहे. जत तालुक्यातील सर्वच ग्रामीण भाग असतील, शहरी भाग असतील, सर्वांनाच एक नम्र आव्हान आहे की आदरणीय गडकरी साहेबांचे एक विचार आणि त्यांच्यामुळे त्यावेळी जलसंपदामधून जतला पाण्यासाठी बी झालेलं आहे आणि जत तालुक्यात मोठं नॅशनल हायवेसुद्धा गडकरी साहेबांचे मुळं झालेलं आहे. म्हणून जतचे विकासामध्ये गडकरी साहेबांचे फार मोठं योगदान आहे. म्हणून आज आमचे महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांसाठी प्रचारासाठी ते येत आहेत. म्हणून सर्वांनाच नम्र आव्हान आहे की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात जत तालुक्यातील सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्व वडीलधारी मंडळी, सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावावी असे नम्र आव्हान आहे.
सांगली लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं येत्या 4 तारखेला सायंकाळी 4 वाजता भारत देशाचे केंद्रीय दळणवळण मंत्री नामदार नितीन गडकरी साहेब हे प्रचारासाठी या जत तालुक्यामध्ये येत आहेत. 2017 साली नामदार गडकरी साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना डायरेक्ट महामंडळाला निधी दिल्यामुळं त्या म्हैसाळ योजनेचं पाणी उमदीपर्यंत, तिकडं बिळूरपर्यंत आणि ह्या वळसंग, पाचापूर, शेड्यापर्यंत पाणी जाऊ शकलं. त्याच्यामुळं हा जत तालुका नामदार गडकरी साहेबांचं अतिशय मनपूर्वक आभार मानतोय आणि या त्यांच्या सभेसाठी तालुक्यातल्या जनतेने प्रचंड संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारची विनंती आहे.